देशाचं ग्रोथ इंजिन होईल. पालघरमध्ये तिसरा एअरपोर्ट आपण करतोय, कनेक्टिव्हिटी करतोय. किती रस्ते येतात, वडोदरा एक्सप्रेस, अलिबाग कॉरिडॉर, अजून तिसरा एअरपोर्ट, किती किती योजना या पालघरमध्ये येत आहे. आणि म्हणून पालघर हे मोठं उद्योग नगरी होईल, सगळ्यांच्या हाताला काम मिळेल. बोईसर आणि पालघर ही दोन्ही जुळी शहर आहे, जुळी शहर, त्यामुळे बोईसरमध्ये पण उद्योग आहे, आणखी उद्योग येतील, लोकांना काम मिळेल, रोजीरोटी मिळेल आणि याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल. आणि म्हणून एक सक्षम कार्यक्षम आमदार आपल्याला निवडून द्यायचा, यासाठी मी मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आपल्याला एवढंच सांगतो की फटाके दिवाळीत फोडले असतील, पण अरे विलास, फटाके बाकी ठेवले की नाही? पलटी करून टाकला दोन वर्षापूर्वी आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले म्हणून आम्ही केलं. आणि म्हणून जर सरकार बदललं नसतं तर लाडक्या बहिणीची योजना आली असती का? लाडक्या भावांची योजना आली असती का? शेतकऱ्यांची योजना आली असती का? माझ्या मुलींचं शिक्षण मोफत झालं असतं का? शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली असती का? थांबवलेले प्रकल्प पूर्ण झाले असते का? एक विचार करा. अडीच वर्षाचा काळ पूर्णपणे निगेटिव्ह, पूर्णपणे अडीच वर्ष आपली कामातून घालवली. अडीच वर्ष आपण तिसऱ्या नंबरला होतो. कर्नाटक, गुजरात पहिल्या नंबरला, दुसऱ्या नंबरला. आपण सरकार आल्यानंतर सहा महिन्यात पुन्हा महाराष्ट्राला पहिल्या नंबरवर आणलं आणि आज महाराष्ट्र पहिल्या नंबर, याचा अभिमान. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला. आपण तीन तीन चार चार मतं जरी आपल्या विलास तरेसाठी एकत्र केली तरी.
युवा सेना पालघर जिल्हा प्रमुख सौरभ बाप्पा येही हेही या ठिकाणी श्री गणेश बाप्पांची आपल्या लाडक्या सदस्य जे वसंतदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या पक्षात प्रवेश करीत आहेत. Raju Patil sir, Tushar Patil sir, Raju Patil sir, Manoj Patil sir, Sahil Patil sir, Santosh Naik sir, Jitu Patil sir यांनी बहुजन विकास आघाडीतून शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे आज या ठिकाणी. तसेच ग्रामपंचायत शिरगाव येथून मुकेश पाटील सर व नीलम संखे सर यांच्या नेतृत्वाखाली खालील सदस्यांनी बहुजन विकास आघाडीतून शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. कुणाचा जय जय.